बोला मग.
माननीय अशोक शेठ खोतकर फाउंडेशन प्रणित ओझरचा मानाचा राजा राजे छत्रपती चौक सायखेडा फाटा ओझर शहर या गणरायाचे एक जानेवारी दोन हजार मध्ये स्थापना केली आपण. आज अ, बघता बघता पंचवीस वर्षे पूर्ण झाले. त्या अनुषंगाने आपण रौप्य महोत्सव वर्षानिमित्त ओझरचा पहिला व मानाचा भव्य दिव्य असा आगमन सोहळा घेतला. त्यानंतर अ, बुधवार अ, बुधवार दिनांक वीस ए सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता राजाची अशी स्थापना केली. त्यानंतर अ, दहा दिवस नवनवीन प्रोग्राम्स घेतले व येत्या पुढील काळात ओझरचा मानाचा राजा या मंडळामार्फत ओझरच्या ज्या काही समस्या असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या तुमच्या अनुषंगाने एवढंच ग्वाही देतो आणि थांबतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक लाडू चंद्रावर.